उठतो. कवितेचं नाव आहे मी पेटून उठतो. मी पेटून उठतो जेव्हा बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होते. मी पेटून उठतो जेव्हा बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होते किंवा घटनेच्या प्रतिकृतीची तोडफोड होते तेव्हा मी पेटून उठतो. संसदात झालेल्या संसदेत झालेल्या केलेल्या बाबासाहेबांच्या अपमानाचे मला काहीच वाटत नाही. एवढेच नाही तर राज्यघटनेची पायमल्ली ते राजरोसपणे करतात तेव्हा मात्र मी शांत असतो, कारण तो बाबासाहेबांचा सन्मान असतो. तेव्हा मात्र मी शांत असतो कारण तो बाबासाहेबांचा सन्मान असतो, बाबासाहेबांच्या विचारांचा तो सन्मान असतो, किती जरी तिची पायमल्ली झाली असेल तर. सरकार कोणाचेही असो, सरकार कोणाचेही असो पण कायदा माझ्या बापाचा. सरकार कोणाचेही असो पण कायदा माझ्या बापाचा असं म्हणताना माझी छाती खूप खूप फुगते. असं म्हणताना माझी छाती खूप खूप फुगते, पण सरकार माझे नाही आणि सरकारात माझा बापी नाही, आजी नाही, कोणीच नाही याची मात्र मला अजिबात लाज वाटत नाही. पण तरीही मी पेटून उठतो, पण तरीही मी पेटून उठतो उठतो संविधानातले आरक्षण, अबकड, क्रिमिलेयर, खाजगीकरण याचीही मला काहीच वाटत नाही, पण खबरदार, संविधानातले अबकड, खाजगीकरण, क्रिमिलेयर याचे मला काहीच वाटत नाही, पण खबरदार जर तुम्ही रस्त्यावरच्या प्रतिमांना हात लावाल तर, पण खबरदार जर तुम्ही रस्त्यावरच्या प्रतिमांना हात लावाल तर तुमचे हात कलम करण्याची ताकद माझ्यात आहे, तुमचे हात कलम करण्याची ताकद माझ्यात आहे. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, माझ्या रक्तात बाबासाहेब आहेत. ही गोष्ट वेगळी की मी दुसऱ्यांना मत देतो. माझ्या रक्तात बाबासाहेब आहेत ही गोष्ट वेगळी की मी दुसऱ्यांना मत देतो संविधान वाचवण्यासाठी आणि त्यांच्या पुढे जाऊन मग मी जोहार करतो, आणि मग त्यांच्या पुढे जाऊन मी जोहार करतो, कारण माझ्यात ताकद नाही संविधान वाचवण्याची, कारण माझ्यात ताकद नाही संविधान वाचवण्याची. मी खरंच आंबेडकरवादी आहे, मी खरंच आंबेडकरवादी आहे. मी पेटून उठतो. एवढेच काय, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आंबेडकरवाद पटवून देऊ शकतो. एवढेच काय, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आंबेडकरवाद पटवून देऊ शकतो. दुसऱ्यांना निवडून देण्यासाठी, दुसऱ्यांना सत्तेत बसवण्यासाठी मी नेहमीच पेटून उठतो. दुसऱ्यांना निवडून देण्यासाठी, दुसऱ्यांना सत्तेत बसवण्यासाठी मी नेहमीच पेटून उठतो. गळ्यात टायपेक्षा मडकेच शोभते, गळ्यात टायपेक्षा मडकेच शोभते हे हजार जणांना पटवून सांगितलं मी. गळ्यात टायपेक्षा मडकेच शोभते हे किती पटवून सांगू तुम्हाला, समजूनच घेत नाही तुम्ही, पण मी माझे काम सोडणार नाही. पेटून उठण्याचे खरंच खरंच मी पेटून उठत आहे आणि खरंच मी पेटून उठत आहे. धन्यवाद.